नमस्कार, मी दीपक श्रावगे आणि आपण पाहत आहात लाईव्ह जनसत्ता. सावदा येथील पनापीर नगर, गौसिया नगर यासह बाहेरील भागात अनेक ठिकाणी पथदिवे नसल्याने रात्री अंधार असतो.
लाईट लागलेली दिसत आहे आणि मग ते सुरू होत नाही आहे.
तर याच भागात अनेक ठिकाणी खडी व गिट्टी मुरूम टाकले नसल्याने नागरिकांना चिखलातून वाट काढावी लागत असते.
त्यामुळे लोकांचा रोष जबरदस्ती नगरपालिकेवर येतो ना. तुमच्याकडे काय प्रॉब्लेम काय आहे तुम्हाला आता ते काम करून घेण्याचे?
याबाबत या भागातील नागरिकांनी दिनांक पंचवीस रोजी माजी नगरसेवक फिरोज खान तसेच शिवसेना शहर प्रमुख सूरज परदेशी यांच्यासोबत मुख्याधिकारी भूषण वर्मा यांची भेट घेऊन याबाबत समस्या मांडल्या.
पण तुम्ही या दोन तीन दिवसात जर काम सुरू नाही झालं ना, आम्हाला काम रद्द करावं लागेल तुमचं आणि नवीन टेंडर द्यावं लागेल. काही या व्यतिरिक्त काही इलाज नाही राहणार आम्हाला.
पाहायचा वृत्तांत फक्त लाईव्ह जनसत्तावर.
तर तुमच्या याच्यावर आम्हाला तुमच्या भरोश्यावर बसून नाही राहता येणार आम्हाला. तर लोकांचा रोष नगरपालिकेवर आहे. दोन दिवसात तो काम चालू करतो म्हणतोय. आज बोलून घ्या त्याला संध्याकाळी आणि त्याच्याकडून ते काम करून घ्या. आणि मुरुमचं जे काम आहे, एक तर ते जे पवन नगर वगैरेचा जो भाग आहे आता तो सुरू झालेला आहे समजा.
हो सर.
आताच आपण लगेच पाठवून दिलं प पवन नगरला. पण आता भाऊ जे म्हणताय ते दोन तीन एरिया त्याचं नियोजन करा आणि मी वाटल्यास हे करून घेतो.
परवापासून परवापासून लाईट
आपला काही प्रॉब्लेम नाही, काम करून घ्या.
अरे अभि परवापासून पाणी आलं तर आणखी तिकडे गाड्या जाणार नाही आमच्या.
हं. अरे ना दादा, मग मला एक एक भाग करणं पडेल ना.
अरे इधर ये हमारे सर.
कसं होईल आलाय माहिती आहे का ते?
ते सर म्हणत आम्ही दुपारून टाकेल होत आहे.
अरे तुम्ही चाला तर सोबत, तुम्ही सोबत चाला रा, पायी पायी चाला, दहा पंधरा मिनिटं चाला बस नसताना तुम्ही टाकजा नंतर.
आता गंमत अशी झाली आहे की पूर्ण. हं. अरे दादा, मी माहिती आहे मला.
अरे आठ दिवस नंतर टाकजा, तुम्ही आता सोबत चाला. बच्चे शाळात जात नाहीये, बाई घरी बाई निघत नाहीये, माणूस जात नाहीये, तर कामावर जात नाही, तर जेवणाला खात काय ते घास खातील.
मग तुम्ही येसान का कोरडा होसान? मग कोरडा झाला की मग तुम्ही येसान, मग तिकडे काय उपाय?
मी दादा, तुम्ही मला एक दिवस फोन केला की आज पाच वाजेपासून डंपर टाकणं सुरू करतोय, बरोबर आहे की नाही?
हं. हो सर, बरोबर आहे.
त्याच्यानंतर दोन दिवस तिथं डंपर काही टाकले गेले नाही. मी स्वतः तुम्हाला फोन लावला की काहो काय झालं, तुम्ही स्वतः बोलले की त्या भागामध्ये डंपर जात नाही, चिखल जास्त झालेला आहे, आपण तो माल जो आहे कन्या शाळेमध्ये स्टोअर करून ठेवला आहे, पुढे मागे आपण तिकडे टाकून देऊ.
ट्रॅक्टरनं कन्या शाळेमध्ये उतारू आणि ट्रॅक्टरनं नेऊ. तर मग आता ते आणले.
ते डंपर गेले कुठे, ट्रॅक्टर गेले कुठे? मग त्या भागात आता त्यांचं म्हणणं योग्यच आहे
अभी सुक्का है. नाही ना. अभी सुक्का.
आता कोरडा आहे ते आमच्याकडे जाईल.
की कोरडं आहे तोपर्यंत तुम्ही
फिरोज दादा, त्या ठिकाणी आपण आता गरा मारणं चालू केलेलं आहे. त्या ठिकाणी डंपर उतारले आहे, ट्रॅक्टरनंच तिकडे देणे आपल्याला. म्हणून मी तुम्हाला सांगतो की मला क्वांटिटीमध्ये घेऊ द्या, त्याच्यानंतर सुरुवात करतो.
आता अभि जे आहे जिथलं आहे तिथून कारण की काय, पाऊस आला ना डंपर बिंपर जाणार नाही, डंपर बी जाणार नाही तुमचा, नाही
तो अभी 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 सुक्का, अभी चल जाएंगे गाड़ी. दादा, एक वन टाइम ऐकत घे, एका टायमाला जे सी बी
चला दोन दिवस आम्ही वाट पाहतो, पण आम्हाला हंड्रेड पर्सेंट ओके पाहिजे.
ट्रॅक्टर जाईल.
चालेल ना?
नुसत्या पाणी ह्याच्यावर काय पाईपलाईनवर टाकून मोकळ्यावर असं जर होत नसेल
हम्म.
पूरा रोड पे डालो.
काय तर ठीक आहे, नाही तर काही टाकायची गरज नाही. पुन्हा रोडामध्ये ना सर्वसामान्य नागरिकांच्या घरासमोर टाकत असाल, माझ्या घरी नका टाका, मी बोलत नाही बा, आजपर्यंत तुमचं खिळं बी घेतलं नाही मी.
नगरपालिकेचा खिडं जर घेतलं असेल तर तुम्ही मला बोला की तुम्हाला तुमच्या घरी आम्ही खिडं दिला होता, पण या गोरगरिबांच्या घराच्या समोर टाका कमीत कमी. त्यांना काय त्रास आहे हेच जाणताय आपण. तर आपण काय सकाळी
गावात बी नाही एखादी चार पाय पडले तिकडे.
चालले जात आहे.
मी काय लगेच फोन लावला
त्रास आहे, खरंच त्रास आहे आणि हंड्रेड पर्सेंट करत साहेब करत असले तर आजच हाव सांगा, नाही तर सोडून द्या, काही गरज नाही. आम्ही कसं करायचं आम्ही करून घेऊ.
अयो, ज्या एरियामध्ये एकदम इमर्जन्सी आहे, आजच मॅडम दुपारी अर्धा अर्धा भाग इकडे सोडू द्या, अर्धा भाग इकडे सोडू द्या, दोघीकडे काम सुरू राहू द्या. म्हणजे जिथं इमर्जन्सी आहे, काही भागात चालताही येत नाही आहे आता ते म्हणताय, तर त्या भागात दोन तीन ट्रॉले आधी टाकून द्या.
हा. चालेल.
अरे आज हमारे
नहीं, अभी
तुम्हाला पनापीर नगर अगर हम झूठ बोल रहे हैं तो पनापीर नगर में तुमको भी मालूम है सर.
तुम्हाला तेव्हा समजेल.
कल बही ना आदमी
फिर अपने गिर जाने को आना था, हमको आने को भी नहीं होता यहाँ पे.
ना, ती तीच परिस्थिती आहे. एक गाडी कमी पाचशे मीटर बाहेर लावावी लागते, तिथून पाईप लावावं लागतं घरात.
अभी दादा तुम यहाँ हमारी तरफ तुम्हारे को सब समझ में आ जाएगा.
ते आपल्या दोन
नाही, ते सर, आगम हॉस्पिटलच्या बॅक साईडचा भाग आहे.
सकाळी शाळेत नेणार पडते, खांद्यावर उचले नेणार पडते. हे बी
ही ही परिस्थिती आहे. ही सकाळी पाहिजे आठवड्यात तुम्ही.
हा.
आगम हॉस्पिटलची बॅक साईड.
शाळेच्या बाहेर टाकले जातात लेकरांना.
बता रहे तेरे साहब की वीडियो.
ज्यादा प्रॉब्लेम पन्नास नगर के.
आमच्या शाळेची गाडी हायस्कूलचं लागते, तरच लेकराला पाहिजे नेणार पडते.
तुम्ही चाला, मी सांगतो कुठे म्हणून नागना कुठे कस माना करते गाडी सांगितलं तुम्ही. नाही, कस सांगितलं कस मी उभं राहील हो कस
आमच्या या भागामध्ये रजानगर झालं, मदिना नगर, गौसिया नगरचा काही भाग झाला, या ठिकाणी एल ई डी लावण्यात आलेली नाही. परंतु साहेबाचं असं म्हणणं आहे की दोन दिवसामध्ये त्या ठेकेदाराला साहेबांनी फोन लावला की दोन दिवसात येतो, परत काम चालू करतो आणि दोन दिवसात एल ई डीचे काम सुरू होणार आहे. नाही झाले तर तिसऱ्या दिवशी त्यालाही धारेवर धरू आम्ही आणि या उपोषणात त्या मुद्दाही घेऊ.
सोमेश्वर नगर झाला का पूर्ण एलईडी?
एलईडीचं झालं.
सुगंधानगर.
सुगंधानगरमध्ये ठराविक भाग झाला.
तोही तोही करून घ्या ना, अर्धा कशाला करताय, पूर्ण करून घ्या.
तो आला असता तर
अरे आल्यानंतर म्हणतोय मी, अर्धा झाला की तो तोही पूर्ण कंप्लीट करून घ्या ना सुगंधानगर.
सुगंधानगर पूर्ण करून घ्या, त्यानंतर मग लगेच इकडचा भाग लावून घ्या.
आणि त्याला जरा क्वालिटी यूज चांगली करायला लावा. कसं आहे, नाही तर दिवसा लाईट चालू राहतात, रात्री बंद राहतात.
पहिले पनापीर नगर
हाँ, पहिले यहाँ बात नहीं हाँ.
सगळ्यात अगोदर अविभाऊ तुम्ही प्रत्येक
आ गया ना.
अरे, इथे.